नमस्कार मित्रांनो, रायगड टुडे मराठीमध्ये मी राजशेखर परब आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अनेक वेळा आपण आजारी पडल्यानंतर डॉक्टरांकडे जातो आणि त्यानंतर डॉक्टर आपल्याला आपल्या रक्ताचा नमुना जे आहे त्याचं परीक्षण करण्यासाठी सांगतात, म्हणजेच ब्लड रिपोर्ट काढण्यासाठी सांगतात. आणि आपल्या रक्ताचं परीक्षण करण्यासाठी आपण ज्या लॅबोरेटरीमध्ये किंवा लॅबमध्ये जातो, तिथे गेल्यानंतर आपल्याकडनं आपल्या रक्ताचा नमुना घेतला जातो आणि त्यानंतर काही तासांनी आपल्याला आपल्या रक्ताचं परीक्षण करून जो तो रिपोर्ट दिला जातो आणि त्यावेळेला आपल्याला कुठच्या संदर्भाचा आजार आहे याचं निदान केलं जातं. आणि ह्या क्षेत्रामध्ये काम करणारे जी लोक आपल्याला डॉक्टरसारखेच वाटतात, लॅबमध्ये काम करणाऱ्या या व्यक्तींना मेडिकल टेक्नॉलॉजिस्ट असं म्हटलं जातं. रायगड जिल्ह्यातील अनेक मेडिकल टेक्नॉलॉजिस्टने एकत्र येऊन त्यांचं मेडिकल टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन ऑफ रायगड अशी संस्था त्यांची स्थापन केलेली आहे आणि या संस्थेच्या मार्फत म्हणजे MTARच्या मार्फत काल दिनांक 26 जुलै रोजी कारगिल शहीद दिनानिमित्त सुधागड तालुक्यामधील चिवे या गावामधील अनुदानित आदिवासी आश्रम शाळेमध्ये रक्त परीक्षण शिबिर घेण्यात आलं आणि या शिबिरामध्ये प्राथमिक व माध्यमिकच्या एकूण 350 विद्यार्थ्यांची रक्त चाचणी करण्यात आली.
MTAR म्हणजेच मेडिकल टेक्नॉलॉजी असोसिएशन ऑफ रायगड या संघटनेमार्फत आज दिनांक 26 जुलै रोजी सुधागड तालुक्यातील चिवे या गावातील अनुदानित आदिवासी आश्रमशाळेतील प्राथमिक व माध्यमिकच्या एकूण 350 विद्यार्थ्यांची कारगिल शहीद दिनानिमित्त मोफत रक्त तपासणी करण्यात आली. आदिवासी मुलांचे पालक हे दिवसभर रोजंदारीसाठी लांबच्या शहरात कामासाठी जातात. तसेच आदिवासी कुटुंबे ही हातावरचे पोट घेऊन जगत असतात. त्यामुळे त्यांना आपल्या मुलांच्या आरोग्याकडे फारसे लक्ष देता येत नाही. त्यात शिक्षणाचा अभाव असतो. आदिवासी आश्रमशाळेत शिकणारे हे विद्यार्थी आज चांगले शिक्षण घेऊन भविष्यात नक्कीच गरिबीत जीवन जगणाऱ्या आपल्या आईवडिलांना सुखाचे दिवस दाखवतील. परंतु आज अशा गरीब परिस्थितीत राहून शिक्षणाची ओढ असलेल्या या आदिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून एखाद्या विद्यार्थ्यास कोणता गंभीर आजार होण्याची शक्यता आहे का व असेल तर वेळीच त्याचा इलाज करता यावा, या उद्देशाने मेडिकल टेक्नॉलॉजी असोसिएशन ऑफ रायगड यांच्या वतीने आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची मोफत रक्त तपासणी करण्यात आली. यावेळी असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष पंकज दुर्गे, उपाध्यक्ष कमलेश चौधरी, सचिव अबिद खान या समवेत लॅब टेक्निशियन उदय महाडिक, सुमित जाधव, सचिन पवार, राजेंद्र जगताप, मारुती कुंभार, कल्पेश पटेल आदी मान्यवर सहभागी होते. आदिवासी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षकगण तसेच शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी MTARचे विशेष आभार मानले.